37 रुपये, 38, 38.25, 38.5, 2.75, 4000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4100 रुपये, 41.25, 41.5, 42.45, 42, 42.45, 42.5, 4300 रुपये.
सव्वा. पावणे. 25. 75. साडे.
HG car फोड रे मध्ये एक काप. 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 4000, 25, 50, 41, 41.5, 42.45, 42, 42.45, 42.5, 4300 रुपये करा.
36. 39. 41. सव्वा. पावणे.
4200 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4300 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 4400 रुपये, 4425 रुपये, 4425 रुपये.
50, 75. 43. 50. म्हणा
एचडी कर. 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 4000, 25, 50, 4100 रुपये, 4100 रुपये करा.
32, 33, 35, 37, 38, मांडा. लाव लावा.
41, 41.25, 41.5, 42, 43, 43.25, 43.5, 44.45, 44, 44.25, 44.5, 45, 4500 रुपये, 4500 रुपये, 4550 रुपये, 4550 रुपये.
43. मांडा. मांडा ना. मांडा. साडे.
आता ऐकायला कमी झाले. 4550 रुपये करा. 4000 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 41, 41.5, 42, 42.5, 4300 रुपये, 4325 करा.
41. 42. 43.
43, 43.5, 44, 44.5, 45, 45.5, 55.5, 46, 46, 46.5, 4.5, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये.
45. दादा.
4000, 25, 50, 41, 41.25, 42, 42.5, 42.5, 43.45, 43, 43.25, 43.5, 44.5, 44, 44.5, 4450 रुपये, 4450 रुपये, 4450 रुपये एचजी करा.
3000. 41. 42. साडे. 43. साडे. 44.
44.5, 45, 4500 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये.
45. 50.
काय खाली फोड, हे फोड रे गोणी, काढ गोणी बाजूला. त्यांचं ऐका
हिलाच पुढे त्याला पटकन.
4550 रुपये आले.
हो.
काय पक्का आहे 4550, थोडंफार होतं असेल.
साईज मध्ये साईज मध्ये
हा सहीच आता थोडंफार. 4550 रुपये, 75 रुपये.
46 मांडायला दादा.
4600 रुपये, 4600 रुपये दादा करा. 3000, 31, 32, 33, 34, 3500 रुपये, 3500 रुपये एसजी करा.
यश
4000, 41, 42, 43, 44, 45, 4600 रुपये, 4625 रुपये, 4650 रुपये, 4650 रुपये दादा करा.
43, 44, 4500. साडे
43, 43.25, 44, 44.25, 44.5, 45.75, 4500 रुपये, 4525 रुपये, 4525 रुपये, 4525 रुपये.
44. साडे मांडा. एवढे तोडीत आता.
अहो घरचा माल आहे आपल्या. हो अहो हाय आता काय करता? 4525 रुपये, 4525 रुपये एकजी करा. आता तुम्ही आता काय तुम्हाला द्यावं लागते.
वडा बडा बडा.
4041, 41.25, 41.5, 1.75, 42, 42.25, 43, 44, 44.5, 45, 4500 रुपये, 55.5, 55.5,
हे तोड रे. साडे मांडा एवढं.
45.5, 5.75, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये करा.
मांडा एवढं.
एक जी 4041, 42, 42.25, 42.5, 2.75, 43, 43.25, काही नको म्हणते खालवर नसते वकलं पुढं आणा.
त्यांना गेला हा.
44, 44.5, 45, 45, 4600 रुपये, 4600 रुपये करा.
4600.
3000 रुपये, 32 रुपये, 35 रुपये, 4000 रुपये, 41, 42, 42.5, 43, 43.5, 44, 44.5, 4500, 55.5, 55.5, 5.75, 4600 रुपये, 4625 रुपये.
37, 43. मांडा एवढं 45.
कलर आहे, कलर आहे, त्याच्यापेक्षा कलर आहे की तुम्हीच पहा.
46.
4625 रुपये, 46.25, 46.5, 46.5, 4700 रुपये करा.
साडे मांडा 4700.
3000, 3500, 3700, 4000 रुपये, 4000 रुपये करा.
एवढं एवढं 4000.
4500 रुपये, 55.5, 55.5, 4700 रुपये.
43, 47.
का पण रे काढ बाजूला. 4700 रुपये.
47.
झाला नाना बरोबर करायला फक्त
वडा पटकन.
माल आहे माल. 4700 रुपये.
मांडा 47.
मंद्या सुद्धा भाव चाललंय.
47.
4700 रुपये, 4725 रुपये, 50 रुपये, 4750 रुपये याची करा.
50.
4000 रुपये, 4100 रुपये, 42, 43, 43.5, 4400 रुपये, 25 रुपये, 50 रुपये, 75 रुपये, 4500 रुपये, 4525 रुपये, 4550 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये, 4625 रुपये, 4650 रुपये दादा करा.
42, 43, 44. 50. मांडा मांडा.
4650 रुपये दादा करा. 42, 43, 43.5, 44, 45, 55.5, 55.5, 5.75, 46, 46.25, 46.5, 46.5.
4500. मांडा एवढं देऊन टाका आता तुम्ही.
का 31, 31.
6.75.